आणि तो राजाराम जाधव अवघ्या खेळण्या बागडण्याच्या वयामध्ये अध्यात्माला समर्पण समर्पण भावानं त्या ठिकाणी अध्यात्माची गंगा प्रसारित करत असताना, फिरत असताना फिरत असताना प्रवाहित होत असताना जाधव नाव विसरलेच. लोक आज राजाराम जाधवाच्या नावानं कोणी ओळखत नाहीत, पण कैकाडी महाराज जर कुणा कुणालाही जर विचारलं तर ते राजाराम बाबाचंच नाव या त्या ठिकाणी येतं. बऱ्याच जणाला कैकाडी महाराजांचं नाव काय हेही माहिती नाही, पण कैकाडी महाराजांचं मूळ नाव आहे राजाराम भगुजी जाधव. आणि जाधव कुळातील हा एक सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला असामान्य विभूतीच म्हणायला पाहिजे. त्याने भक्ती मार्गाची गंगा तिथून प्रवाहित केली. नामदेव महाराजांच्या नंतर देशाची भ्रमंती केलेला दुसरा कोणता संत असेल तर ते म्हणजे कैकाडी महाराजच आहे. आणि कैकाडी महाराजांना अनेक भाषा अवगत होत्या. कैकाडी महाराजांना मराठी येत होती, कैकाडी महाराजांना हिंदी येत होती, कैकाडी महाराजांना कानडी येत होती, कैकाडी महाराजांना तमिळ भाषा येत होती, कैकाडी महाराजांना असंख्य भाषा, संस्कृत भाषा येत होती. अशा विविध भाषेमध्ये पारंगत असलेले कैकाडी महाराज कैकाडी समाजापुरते मर्यादित नाही राहिले. नाव जरी त्यांचं कैकाडी महाराज झालं तर ब्राह्मण समाजाला देखील उपदेश करण्याचं सामर्थ्य कुणाकडे जर होतं तर ते म्हणजे आमच्या कैकाडी महाराजांकडे. किती मोठी विद्वत्ता आहे, विचार करा. म्हणून जात धर्म मतपंथ हे विभूतीला नाहीयेत. संतांचं कुळ आणि नदीचं मूळ विचारू नये म्हणतात, पण कैकाडी महाराजांना कैकाडी नावानंच ओळखलं जातं, म्हणून आपण आज त्यांना जातीच्या नावानं संबोधतो किंवा जातीच्या नावानंच त्यांचा परिचय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी कैकाडी महाराज संपूर्ण देशभर भ्रमंती करत असताना कुण्या जादी जादूटोणा असेल. आता कैकाडी समाज म्हणजे एक मागासवर्गीय समाज म्हणून ओळखला जातो. आजही बरेच लोक आजच्या या काळामध्ये देखील अशिक्षितपणा समाजामध्ये आहे, समाजामध्ये अंधश्रद्धा आहे, समाजामध्ये भानामती केगामती अशा सगळ्या गोष्टीपासून काय अजून जागृती नाही. आणि त्या काळामध्ये स्वतंत्र पूर्व काळामध्ये कैकाडी महाराज या सगळ्या गोष्टीचा आचार विचार लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी भ्रमंती करत असताना त्यांच्या मुखामध्ये एक भजन असायचं, ते म्हणजे कोणतं? गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला,
वसुदेव नंदन गोपाला,
वसुदेवानंदन गोपाला,
वसुदेव नंदन गोपाला,
वसुदेवानंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला. भगवान श्रीकृष्णाचं भजन करत भ्रमंती करत असताना अनेक लोकांना केवळ अध्यात्माचीच नाही, अध्यात्माबरोबर समाजाची कास, अध्यात्माबरोबर सामाजिक प्रबोधनाची कास लोकांना लावून दिली. त्या ठिकाणी सगळ्यांना एक चांगले विचार देण्याचं कार्य कैकाडी महाराज करतात. कैकाडी महाराज लग्न झाल्याच्या नंतर देखील ब्रह्मचर्याचं जीवन जगलेले आहेत. जसं पूर्वीच्या काळीचे लोक साठ साठ हजार वर्ष तपश्चर्या करायचे, आणि कैकाडी महाराजांनी पण एक प्रण केला. पहिलेच्या काळीचे लोक साठ साठ हजार वर्ष जगत होते, त्यांच्याकडे तेवढी आयुष्य मर्यादा होती. पण या युगामध्ये जन्माला आलेला हा महान तपस्वी संत, त्यांनी एक निर्धार केला, मी साठ वर्ष तरी तपश्चर्या करेन. एकोणीसशे सात ला जन्माला आलेले कैकाडी महाराज त्यांनी देह ठेवला. जन्मले जरी अहिल्या नगरामध्ये मांडवणपूर गावामध्ये, पण त्यांनी देह ठेवला या भूवैकुंठ नगरी म्हणून ओळख ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूर निवासी. कारण पंढरपुरामध्ये मृत्यू येणं हे सामान्य नाही. पंढरपुरामध्ये मृत्यू खूप कमी लोकांना येतो. जन्म कुठं झाला हे महत्वाचं नाही, पण भ्रमंती करत असताना पुन्हा त्या भूवैकुंठातच जाणं. आमच्या जिल्ह्यातील एक महान विभूती ज्यांनी उभं आयुष्य त्या पंढरपुराच्या त्या विठोबा रायाची पूजा अर्चना केली, ते परमपूज्य भागवत बापू बोळेगावकर यांनी देखील भ्रमंती करत असताना करत असताना बोळेगाव गावामध्ये जन्माला आलेले जाऊन पंढरपूर निवासी त्यांनी देह ठेवला, त्यांचा पार्थिव शरीर इथं घेऊन येणार आणण्यात आला. आणि कैकाडी महाराज देखील कैकाडी महाराज देखील श्रीगोंदा तालुक्यामध्ये असलेल्या मांडवरपूर गावामध्ये जरी जन्माला आले, तिथून जन्माला आलेली, तिथून उगम पावलेली ही गंगा प्रवाहित प्रसारित होत असताना भूवैकुंठ असलेल्या तीर्थक्षेत्र पंढरपूर नगरीमध्ये अखेरचा श्वास घेतला आणि तिथंच त्यांची समाधी आहे, जिथं तो पंढरीचा पांडुरंग आहे. विठू माझा लेकुरवाळा आणि संगे गोपाळाचा मेळा. आणि ते गोपाळ दुसरे तिसरे कोणी नसून चोखोबा, नामदेवराय, माऊली ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि त्यांच्यापासून ते कैकाडी महाराज आमच्या भागवत बापूपर्यंत या सगळ्या असंख्य अशा साधू संतांना घेऊन विठोबा त्या आपल्या बाळगोपाळांच्या समवेत तिथं विराजमान आहे. सगळ्यांना तो आजही संवाद साधतो, आजही बोलतो. आणि साठ वर्ष तपश्चर्या केली कुणी तर कैकाडी महाराजांनी. तपश्चर्या कशी केली असेल? एक तप बोलायचंच नाही कैकाडी महाराज. एक तप म्हणजे किती वर्ष? बारा वर्ष बोलायचंच नाही. एक तप जमिनीवरती पाठ ठेवायचं नाही, पाठ टेकून झोपायचंच नाही. एक तप थांबूनच राहायचं.
आणि पाच वर्ष अज्ञातवासामध्ये होते. आणि अज्ञातवासामध्ये असताना पंढरीश परमात्मा बालकाच्या रूपामध्ये त्यांना साक्षात्कार दिला, भेट दिला आणि त्यांना दर्शन दिला. आणि ज्या साठ वर्षाच्या तपश्चर्यामध्ये ज्या ज्या असंख्य ऋषींना योगिया दुर्लभ तो म्या देखील साजनी, आणि पाहता पाहता मना न पुरे धरी साठ साठ हजार वर्ष तपश्चर्या केलेल्यांना दर्शन दिलेला नसेल तो परमात्मा कैकाडी बाबांना साठ वर्षामध्ये दर्शन दिला आणि बालकाच्या रूपामध्ये अनुग्रह केला. आणि कैकाडी महाराज त्यांच्या जीवनामध्ये धन्य झाले. असंख्य लोकांना त्यांनी भक्ती मार्गाला लावलं. भक्ती मार्गाला लावत.